नमस्कार, ORBIT CROP MICRONUTRINTS या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज आपण पांगीरजवळील मनुचीवाडी या गावामध्ये आपण आज एक नवीन प्लॉट बघण्यासाठी आलेलो आहोत. तर तो प्लॉट कोणता आहे आणि त्याचा शेतकरी कोण आहे, परत तो कुठल्या एरियामध्ये येतो, त्याचं व्हरायटी कोणती आहे, हे सर्व काही आपण जाणून घेणार आहोत प्रत्यक्ष त्या प्लॉटमध्ये किंवा त्या क्रॉपमध्ये जाऊन. तर चला जाऊया आपण त्या प्लॉटकडे.
साहेब नमस्कार हो.
नमस्कार. काय काय म्हणता संदीप दादा, काय चाललंय?
काय अचानक कसं काय आला?
हां, अचानकच काय चाललंय, काय करायला लागलंय बघण्यासाठी आलोय.
काय चालू आहे की टोमॅटो तोडायच की.
थोडा चालू आहे.
होय.
तर मित्र, हे ज्यांना आपण अचानक येऊन भेट दिलेले आहेत ते आहेत आपले शेतकरी मित्र संदीप जगदाळे. तर त्यांच्याकडून आपण टोटली ह्या प्लॉटसाठी काय काय त्यांनी श श्रमदान आणि योगदान दिलेलं आहे आपलं, ते आपण त्यांच्याकडूनच संवाद करून जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव संदीप जगदाळे, राहणार मनुचीवाडी, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव. तर हा टोमॅटोचा प्लॉट पंधरा गुंठा आहे. जात नामधारी दहा अडुसष्ट ही आहे. यासाठी लागण सप्टेंबर सतराला केलेली आहे. यासाठी लागणारे सर्व मार्गदर्शन, औषध, सर्व मार्गदर्शन अवधूत शेडगे साहेब यांचं आहे. पै पहिल्यांदा हायस्पीड, त्यानंतरनं रेसर, सी लॅब, कॉम्बी याचा वापर योग्य केलेला आहे. ह्या मार्गदर्शनाखाली माल भरपूर निघालेला आहे. आत्तापर्यंत सात टन माल निघालेला आहे. अजून माल आहे भरपूर.
म्हणजे सात टन माल ह्या आजचा धरून सांगायला लागला की आजचा सोडून सांगायला लागला?
चा सोडून
आजचा सोडून म्हणजे आजचा धरून किती माल जाईल?
आठ टन पण हां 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 झालं.
आठ साडेआठ टनपर्यंत जाणार आहे. मग कालचा कालचा किती गेला माल? खालचा पट्टीचा
काल आठशे नऊशे किलो,
नऊशे किलो. आज वरती वरतीचा किती जाईल?
आठ नऊशे किलो
आठ नऊशे किलो. म्हणजे जवळजवळ माझ्या हिशोबाने बघा पंधरा गुंठ्याची पट्टी आहे, अशी अक्कळ आखी पट्टी आहे ही इथनं. तर त्याच्यामध्ये दोन भाग आहे, त्या दोन भागातला एक फक्त टोमॅटो काल साडेआठशे किलो गेला आहे आणि वरचा टोमॅटो तोडायला चालू आहे, तो सुद्धा यांचं मत आहे की साडेआठशे टना साडेआठशे किलोपर्यंत जाईल. म्हणजे माझं मत आहे एकंदरीत एक दिवस आड दीड टन माल या प्लॉटमधून आता सध्या जातोय.
जातोय
दीड टन माल म्हणजे ह्याच्यामध्ये या, आणि रेट पण चांगला लागलेला आहे.
जातो.
यांचं एक म्हणजे नशीब चांगलं आहे म्हणायचं किंवा यांचं एक कर कर्म कुठेतरी चांगलं आहे की यांना टोमॅटो प्लॉटला चांगला रेट लागलेला आहे. कारण की याच गावामध्ये गेले चार पाच ते सहा प्लॉट आम्ही केले होते, अतिशय उत्तम प्लॉट होते, पण त्यांचा कर्माचा भाग आहे तो त्यांना फक्त रेट टोमॅटोमध्ये लागला नाही आणि त्याच्यामुळे तो शेतकरी जरासं त्याबद्दल नाराज होता. पण आज संदीप दादा खुश आहे, त्याचा मला आनंद वाटतोय की मी केलेल्या कामाचं कुठेतरी चीज होतंय असं मला वाटतंय. तर आता ह्या पिकांबद्दल माहिती द्यायची म्हटली तर हे ज्यावेळेस रोप लावण केली त्यावेळी रोप लावण्यानंतर चार दिवसांनी ह्याला हायस्पीड एकोणीस एकोणीस आणि साप पावडर याची आळवणी दिली होती.
झाले झाले.
त्याच्यानंतर परत चार दिवसांनी सिक्स बी ए बारा एकसष्ट आणि लॅमडा सायलोथ्रिन लॅमडा सायलोथ्रिन ह्याची आळवणी दिली होती. त्याच्यानंतर जसं जसं रोप मोठं होईल तसं याच्यावरती रेसर, सिलॅब, ऑर्बिकॉम्बी, त्याच्यानंतर फ्लोरिश ह्याचा आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळे वापर करून ह्याची झाडाची ग्रोथ करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता प्लॉट सुरू झाल्या झाल्या प्लॉट सुरू झाल्यानंतर गोटी अवस्थेमध्ये म्हणजे ही जी गोटी अवस्था आहे त्या गोटी अवस्थेमध्ये आम्ही ग्रोथ प्लस शक्तिमान ह्या टॉनिकचा इथं यूज केलेला आहे. ग्रोथ प्लस शक्तिमान टॉनिकचा यूज करून मला वाटते जवळजवळ एक महिना झालेला आहे. त्याच्यानंतर ह्याच्यावरती कोणतंही टॉनिक आम्ही फवारलेलं नाही आहे. तर आतापर्यंत आठ म्हणजे सात टन आणि हे आजचं दीड टन म्हटलं तर जवळजवळ साडेआठ ते नऊ टन माल आता ह्या प्लॉटमधून जातोय. आणि आपण बघू शकताय की झाडावरती अजून किती टोमॅटो आहेत आणि झाडाची अजून ग्रोथ पण कशी आहे. त्याच्यानंतर हा दिसतोय ना, हा जो दिसतोय हा आहे टुटा ट्रॅप. हा टुटा ट्रॅप म्हणजे काय तर टोमॅटोला जो किडकापणा जो येतोय, जो बारीक कीड जे लागते ना तो हा टुटामुळे लागते. तर ह्या हे एवढंसं सोपं आहे, हे कुठलाही शेतकरी वापरायला बघत नाही. तर ह्याच्यामुळे आहे ना भरपूर प्रमाणात फरक पडलेला आहे प्लॉटवरती. किडका माल जो आहे तो मला वाटते सत्तर टक्के किडका माल कमी झालेला आहे आणि फक्त मला वाटते पंधरा ते वीस टक्के किडका माल कुठे कुठेतरी जाणवतोय अजून. म्हणजे एवढा जर माल कमी सत्तर टक्के किडका माल जर कमी होत असेल तर शंभर टक्के त्या मालामध्ये वाढच होणार आहे. तर प्रत्येकानं मी शेतकऱ्यांना प्रत्येकानं सांगतो की कुठल्याही व्हेजिटेबलमध्ये असू दे, वांग्यामध्ये असू दे, टोमॅटोमध्ये असू दे, मिरचीमध्ये असू दे, ज्या ज्या प्रकारचे ट्रॅप्स आहेत ते ट्रॅप्स तुम्ही लावत चला. त्याची किरकोळ किंमत असते पण तो शेतकरी करत नाही. पण संदीप दादाला मी बळजबरी करून हे पाच पाच ट्रॅप लावायला लावलेत असे. तर आपण बघू शकता की याच्यामध्ये कीड किती गोळा झालेली आहे.
शेंडगे साहेबांनी मार्गदर्शन केल्यामुळं हा प्लॉटचं नियोजन व्यवस्थित झालेलं आहे. तरी आम्ही आभारी आहे शेंडगे साहेबांचं आणि इथून पुढंसुद्धा त्यांचं मार्गदर्शन आम्हासनी राहणारच. धन्यवाद.
शेतकऱ्याच्या मनात शेतात ऑरबिट, घुमतोय आवाज जगात ऑरबिट.